ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घरगुती कारणासाठी कर्ज घेऊन परतफेड न करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्यास न्यायालयाचा चपराक. मिरजेत राहणाऱ्या स्वरूपा संजय परदेशी ह्या परवानाधारक सावकारी व्यवसाय करतात. त्यांचा 6 ला नंबर 29 हा असून स्वरूपा परदेशी यांच्याकडून घनश्याम पांडुरंग कांबळे, राहणार हातकणंगले, सध्या नोकरीसाठी कोल्हापूर रेल्वे स्टेशन येथे असून सदर प्रकरणात घनश्याम कांबळे यांनी घरगुती व दवाखान्याच्या अडचणीसाठी परदेशी यांच्याकडून पैसे घेतले होते.
स्वरूपा संजय परदेशी यांच्याकडून त्यांनी 20 डिसेंबर 2016 पासून व्यवहार चालू झाले. घनश्याम कांबळे यांनी पहिली छोटी रक्कम घेऊन परतफेड करून विश्वास संपादन केला. त्यानंतर दिनांक 15 जून 2019 रोजी घरगुती अडचण आहे म्हणून 2 लाख रुपये रक्कम घेतली व त्या दिवसापासून आजपर्यंत सदर व्यवहार व व्याज रक्कम परत केली नाही. स्वरूपा परदेशी यांनी त्यांना वेळोवेळी फोन करून व भेट घेऊन व्याज व मुद्दल रकमेबाबत कल्पना दिली होती, परंतु त्यांनी दिनांक 23 मार्च 2021 रोजी 55,000 रुपये जमा केले. त्यानंतर घनश्याम कांबळे यांनी प्रत्येक वेळी खोटे कारण सांगून पैसे देण्यास टाळाटाळ केली होती. त्यानंतर स्वरूपा परदेशी यांनी त्यांच्यावर दिनांक 24 फेब्रुवारी 2022 रोजी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर मिरज यांच्या कोर्टात वसुली दावा केला होता. त्याचा निकाल हा लागला असून रेल्वे कर्मचारी घनश्याम कांबळे यांना न्यायालयाने चांगला चपराक दिला असून एकूण रक्कम 2,96,985 रुपये आणि त्या रकमेवर दावा दाखल तारखेपासून पूर्ण रक्कम वसूल होईपर्यंत 18% व्याज दर आकारणी करून रक्कम वसुली करण्याचा आदेश न्यायालयाने दिला आहे. सदर न्यायामुळे पैसे घेऊन दमदाटी व टाळाटाळ करणाऱ्यांना न्यायालयाने चांगलाच दणका दिला आहे. तर याचा दावा हा नितीन माने या वकिलांनी न्यायालयात दाखल केला होता. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.